याचिका दाखल झाली.
असं आहे की प्रत्येकाला अधिकार आहे याचिका करण्याचा, परंतु सरकारने जो जी आर काढलेला आहे तो विचारपूर्वक काढलेला आहे, तो कायदेशीर आहे. हा जी आर कुठेही ओबीसी समाजावर अन्याय करत नाही. हा जी आर कोणालाही सरसकट आरक्षण देत नाही. हा जी आर ज्यांच्याकडे पुरावा आहे, जे खरे पुराव्याने कुणबी आहेत त्यांनाच सर्टिफिकेट मिळण्याकरता मदत करतो. त्यामुळे कोर्टातही आम्ही राज्य शासनाच्या वतीनं योग्य भूमिका मांडू. मी पुन्हा एकदा ओबीसी समाजाच्या नेत्यांना सांगू इच्छितो, आपण जी आर नीट वाचा. कुठेही सरसकट कोणालाही आरक्षण दिलेलं नाही. कायद्याने पुराव्यानिशी जे लोक अर्ज करतील त्यांचा पुरावा तपासून तो योग्य असेल तरच याच्यामध्ये आरक्षण मिळणार आहे.
सर, महापालिकेच्या बाबतीत पारदर्शकता यावी, महापालिकेच्या बाबतीत पारदर्शकता यावी म्हणून यापुढे फक्त I S अधिकारी महापालिकेच्या प्रमुखपदी असतील अशा पद्धतीचा एक हे झालंय. काय नेमकं त्यामागचं स्वरूप होतं, काय धोरण होतं?
असं काही कुठेही असं ठरलेलं नाही की फक्त I such राहतील. असं ठरलेलं आहे की ज्या ठिकाणी महानगरपालिकेच्या जागा, कमिशनरच्या जागा या I S करता आरक्षित आहेत, आरक्षित म्हणजे नोटिफाईड आहेत, त्या ठिकाणी जर आपण I S अधिकारी दिला नाही तर केंद्र सरकार आपल्याला असं सांगतं की तुमच्याकडच्या आय एसच्या जागा कमी का करण्यात येऊ नये, कारण ज्या I S करता नोटीस.
असेच धमाकेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय महाराष्ट्र.